बघा, सिमी आणि निमी ह्या दोघी बहिणी आहेत. जेव्हा सिमी ही दहा वर्षाची होती तेव्हा निमीचं वय तिच्या दुप्पट होतं. सध्या त्यांच्या वयाची सरासरी जर पंचवीस वर्ष असेल तर निमीचं वय किती असा प्रश्न विचारला सर. समजेल अशा भाषेमध्ये प्रश्न समजावून सांगा. त्यांची नावं इथं मांडा, सिमी आणि निमी. लक्ष द्या, गणित म्हणते जेव्हा सिमी दहा वर्षाची होती तेव्हा निमीचं वय तिच्या दुप्पट होतं. म्हणजे हे जे वर्णन आहे हे दहा वर्षापूर्वीचं आहे. याचा अर्थ दहा वर्षापूर्वीची दहा वर्षापूर्वीची त्यांची वय जेव्हा सिमी दहा वर्षाची होती तेव्हा निमीचं वय तिच्या दुप्पट म्हणजे दहाची दुप्पट, अर्थात तेव्हा निमीचं वय वीस वर्ष. लक्ष द्या, आता सध्या त्यांच्या वयाची सरासरी पंचवीस वर्ष. प्रश्न मनाशी असा करा की त्यांच्या वयाची बेरीज किती? सरासरी पंचवीस वर्ष, सरासरीला दोन गुणा गुणाकार पन्नास वर्ष. हे सध्याची त्यांच्या वयाची बेरीज. लक्ष द्या, सध्याची त्यांच्या वयांची बेरीज किती हो सर? तर पन्नास वर्ष. आज रोजी त्यांच्या वयाची बेरीज पन्नास वर्ष. ही गोष्ट दहा वर्षापूर्वीची आहे. जेव्हा सिमी दहा वर्षाची होती तेव्हा निमीचं वय तिच्या दुप्पट होतं. प्रश्न विचारला की निमीचं आजचं वय काय? लेकरांनो, आजची त्यांची वय इथं लिहा, आजची त्यांची वय ही गोष्ट दहा वर्षापूर्वीची. दोघींच्याही वयामध्ये आज दहा दहा वर्षाची भर घाला, म्हणजे सिमीचं आजचं वय होईल वीस वर्ष आणि निमीचं वीस आणि दहा तीस वर्ष. दोघींच्या आजच्या वयाची बेरीज पन्नास वर्ष, वीस आणि तीस पन्नास. प्रश्न निमीचं वय किती? तीस वर्ष. हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.